New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
मुंबईत भला मोठा डिजिटल फलक कोसळून झालेल्या दुर्घटनेनंतर सर्वत्रच्या प्रशासनाला जाग आली आहे. त्यामुळंच बेकायदेशीर डिजिटल फलक हटवण्याची मोहीम सुरू झाली आहे. इचलकरंजी महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकानंही 2 दिवस ही मोहीम राबवून रस्त्याकडेला व फुटपाथवर व दुकानासमोर लावलेले 125 फलक, स्टँडबोर्ड जप्त केलेत. परिणामी मुख्य मार्गावर वाहतुकीला होणारा अडथळा काही अंशी कमी झालाय. मात्र अशा प्रकारे पुन्हा फलक लागणार नाहीत याची काळजीही प्रशासनानं घेणं गरजेचं आहे. गेल्या आठवड्यात मुंबईतील पेट्रोल पंपाजवळील भला मोठा डिजिटल फलक कोसळला. या दुर्घटनेत काहींचा बळी गेला तर शेकडो नागरिक जखमी झाले. त्यामुळे सर्वत्रच प्रशासन गडबडून जागं झालं आणि गाव व शहरातील बेकायदेशीर डिजिटल फलक हटवण्याची मोहीम सुरू झाली. इचलकरंजी महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकानंही डिजिटल फलक, स्टँडबोर्ड हटवण्याची मोहीम सुरू केली आहे. गेल्या 2 दिवसात शिवतीर्थ ते महात्मा गांधी पुतळा या मुख्य मार्गावरील दुकानांसमोर, रस्त्याकडेला व फुटपाथवर लागलेले 125हून अधिक लहान मोठे डिजिटल फलक व स्टँडबोर्ड या मोहिमेत जप्त केले आहेत. त्यामुळे वाहतुकीला आणि पदचाऱ्यांना होणारा अडथळा काही अंशी कमी झाल्याचा दिसत आहे. अतिक्रमण निर्मूलन पथकाचे प्रमुख सुभाष आवळे यांच्या नेतृत्वाखाली राबवलेल्या या मोहिमेत महापालिकेचे कर्मचारी सहभागी झाले होते. शहरातील अतिक्रमणाचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत असल्यानं पोलीस बंदोबस्तात अतिक्रमणाविरोधात मोहीम सुरू करण्यात येणार आहे. मात्र प्रशासन पोलीस बंदोबस्ताच्या प्रतीक्षेत आहे. त्यामुळे बेकायदेशीर डिजिटल फलक व स्टँडबोर्ड पुन्हा लागणार नाहीत याची प्रशासनानं काळजी घ्यावी आणि अतिक्रमणाविरोधात मोहीम राबवून कायमस्वरूपी अतिक्रमण हटवण्याची मागणी होत आहे.